सर्व सभागृह आनंदित झालेला आहे. से उडान होती है. असे शिक्षण, सामाजिक, सांस्कृतिक, उद्योग, व्यवसाय, संशोधन, कृषी, क्रीडा, पत्रकारिता, आरोग्य, साहित्य, कला, अभिनय, कामगार चळवळ, व्यवस्थापन क्षेत्रातील रत्नांचा हा पुरस्कार वितरण सोहळा आहे. आणि आता आपण या सर्व रत्नांना या ठिकाणी मराठबोली पुणेकडून पुरस्कार वितरित करणार आहे. ताबडतोब पुरस्कार वितरण सोहळ्याला या ठिकाणी आपण सुरुवात करतोय. अत्यंत वैभवशाली परंपरा लाभलेल्या मराठी मातीत आपण जन्माला आलात. वाढत्या वयाबरोबर आपलं निरीक्षण आणि संवेदनशीलता वाढली आणि आपण मुळातच आपल्याकडे असलेल्या अलौकिक प्रतिभेच्या जोरावर ती आपल्याला गप्पा बसू देना, तेव्हा आपण हाती लेखणी घेतली व लोकसाहित्याला एका विशेष उंचीवर नेऊन पोहोचवलं.
सर इकडे बघा. सर, सर तुम्ही हा
आपल्या या अपूर्व साहित्यिक प्रतिभेचा या ठिकाणी पुरस्कार होत आहे. आपल्या कर्तृत्वाला सलाम म्हणून मराठबोली Pune यांच्याकडून लोकसाहित्यिक पुरस्कार 2024 या पुरस्कार मंचावरती आपल्याला मिळत आहे. टाळ्यांच्या गजरात सर्व विजेत्यांचं या ठिकाणी. कास विकासाची धरुणी मनी, मोहमाया टाळुनी, स्वप्ने ठेवली समाजहिताची, यशोगाथा या कार्यसम्राटाची. समाजासाठी जगावं, समाजासाठी मरावं याच प्रेरणेने कार्य करणारे सामाजिक कार्यकर्ते अशा सन्माननीय मान्यवरांचा या ठिकाणी मराठबोलीकडून जाहीर पुरस्कार देऊन सत्कार करण्यात येत आहे.
सर इकडे, सर इकडे इकडे इकडे
धन्यवाद दिनेश कांबळे सर, आपल्या या कार्यास मराठबोलीकडून सलाम. स्वतःची भौतिक संपन्नता सिद्ध झाल्यावर स्थिर न राहता समाज संपन्नतेसाठी अविरत प्रयत्नशील राहणे याला म्हणतात समाजाचे ऋण फेडणे किंवा समाजाप्रती उतराई होणे. आणि नेमकं आपण हेच आपल्या संस्थेच्या माध्यमातून आजवरच्या एकूण सामाजिक सांस्कृतिक उपक्रमातून कुठलीही विशेष अपेक्षा न ठेवता हे केलं आहे, करत आहात, ते अत्यंत कौतुकास्पद आहे.
सर इकडे, इकडे बघा सर, सर इकडे.
तेव्हा आपल्या या कर्तृत्वास सलाम म्हणून मराठबोली Pune आपणास आज हा पुरस्कार देऊन गौरवित आहे. धन्यवाद सर.
Is the beginning. Keeping together is progress, but working together is success. आणि त्याचा प्रत्यय आज या ठिकाणी हा येत आहे.
माझं कसं मार्केटिंग होईल, माझा ढोल कसा वाजेल आणि मी कसा पुढच्या रांगेत येईल, अशी आजच्या या समाजाची व्यवस्था आणि अशी परिस्थिती आहे. इतका संघर्ष आहे, पण या संघर्षामध्ये धावता धावता पुढे येण्याची सुद्धा मिळत नाही. हे सुखाचे क्षण असतात. आपल्याला 7 स्टार लाईफ पाहिजे असतं, 5 स्टार पाहिजे असतं, 5 स्टारमध्ये जेवण पाहिजे असतं. काय नाही, हे फक्त सेल्फी काढण्यासाठी असतं. तुमच्या जिभेवर मेथीची भाजी, फोडलेला कांदा, भाकरीची जर चव असेल तर तुम्ही ताज हॉटेलमध्ये जर जेवला तर तुम्ही दुसऱ्या दिवशी काढणार. त्याच्यामुळं प्रत्येकाचं जे सुख असतं तो खरा त्याचा आनंद असतो. उमरदंड साहेब आणि त्यांचे सगळे पदाधिकारी यांना दुसऱ्याचं कौतुक करायला, काम समाजात काम केलेल्या, व्यवसाय क्षेत्रात काम करणाऱ्या माणसाचं कौतुक करण्यात खरंच सुख वाटतं. आणि ही या अशा लोकांमध्ये परमेश्वरी साक्षात्कार इथंच सापडत असतो. तिथं जगच थांबलं असतं, सगळं ट्रॅफिक जाम झालं असतं. परंतु आपण सगळे कुठेतरी येतो, एकत्र येतो, हेच खऱ्या अर्थानं ही सगळ्यात मोठी जगण्याची एक छान व्याख्या आहे. जगणं आनंद करणारी घटना ही. तुमच्या सगळ्यांचं आज संस्थेच्या वतीने जे कौतुक झालं, आम्हालाही अभिमान वाटतो. याचं कारण काय की जगण्यामध्ये मजा आहे काहीतरी.
होऊ नये म्हणून माझ्या कंपनीने तंत्रज्ञान विकसित केलं आहे. देशामध्ये 2,30,000 ATMs आहेत आणि त्या 2,30,000 ATM पैकी जवळपास 1,30,000 ATM मी सेफगार्ड करतो. मला वाटलं अजून ज्ञान मिळवायचं बाकी आहे आणि त्याच्यासाठी मी निश्चितपणे प्रयत्न करेन. ग्रामीण भागातून आलो, परंतु IIT Bombay सारख्या नावाजलेल्या संस्थेमध्ये मला माझं पोस्ट ग्रॅज्युएशन करता आलं. अमेरिकेमधल्या वॉशिंग्टन युनिव्हर्सिटीमधून मला MBA करता आलं. युरोपियन इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीची मला डॉक्टरेट करता आली. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी एक ज्ञानार्जनाचाच भाग होता आणि अजूनही मी शिकतोय, अजूनही मला काहीतरी कुठेतरी क्रॅश कोर्सेस करायचे असतात. अगदी मागच्या वर्षी मी अमेरिकेत गेलो, मी आमच्या म्हणजे वॉशिंग्टन युनिव्हर्सिटीच्या डीनला लिहिलं की मला ब्रुकिंग्ज इन्स्टिट्यूट अमेरिकेमधून मला 2 महिन्याचा क्रॅश कोर्स करायचा आहे. ते म्हटलं ते तर पॉलिसी मेकिंग इन्स्टिट्यूट आहे, तुम्ही ते जाऊन करणार काय? मी म्हटलं नाही, 2 देशांमधल्या पॉलिसीचा मला अभ्यास करायचा. म्हटलं तुम्ही तर वेगळं काहीतरी काम करताय. म्हटलं तरी तो माझा इंटरेस्ट एरिया आहे. म्हणजे अगदी हमीद करजाई जे होते आपले, हमीद करजाई अफगाणिस्तानचे राष्ट्राध्यक्ष, त्यांचा मुलगा माझा बॅचमेट होता. डॉन म्हणून एक पाकिस्तानमधला खूप मोठा वृत्तपत्र आहे, आपण वाचत असेल, त्याच्या मालकाची मुलगी जी पत्रकारिता करते ती माझी बॅचमेट होती. अशा जगातल्या जवळपास 40 देशातल्या वेगवेगळ्या लोकांबरोबर मला तिथे शिकायची संधी मिळाली. म्हणजे अशा सगळ्या गोष्टी आहेत. आणि मला वाटतं तो तुम्ही आज जो पुरस्कार दिलाय उमरदंड सर, ज्ञान महर्षी, तो अजून म्हणजे मला प्रेरणा देतोय की मला अजून बरंच काही शिकायचंय. मी मराठबोली आणि मंचावरील सर्व उपस्थित मान्यवरांना खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी मला आज हा पुरस्कार देऊन सन्मानित केलाय. तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे आपणा सर्वांचं अभिनंदन करायचंय मला. आज मराठबोलीने समाजातील वेगवेगळ्या क्षेत्रातील आपणा सर्वांना पुरस्कृत केलंय, पुरस्कार दिलेत, आपल्या कार्याचा गौरव केलाय, आपल्याला सन्मानित केलंय. खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे कधी कधी काय होतं की मी वाचतो बऱ्याचदा आणि मला कधीतरी असं म्हणजे दुःख होतं. ते काय वाचतो ते मी सांगतो नंतर तुम्हाला, की याला मरणोत्तर पुरस्कार मिळाला. मी म्हणतो अरे ती व्यक्ती हयात असताना पुरस्कार जर दिला गेला असता तर त्याला किती बरं वाटलं असतं. काय काय त्या पुरस्काराचं चीज झालंय का? बरोबर आहे. आज दादा बसले ते एक जण ते म्हटलं की संगमनेर तालुक्यातलं ते एकत्रित कुटुंब चालवतात, सरपंच म्हणून होते. किती मोठा आदर्श आहे. म्हणजे मराठा बोलीने अशा व्यक्तींचा शोध घेतलाय. मला नाही वाटत देशभरामध्ये एकत्रित कुटुंब आणि गावगाडा चालवणाऱ्या एखाद्या व्यक्तीचा असा काही सत्कार झाला असेल. केलंय ना मराठा बोलीने चांगलं काम. तिकडे एक आमचे ते भाऊ बसलेत, ते अतिशय तरुण आहेत आणि ते काय करतायत तर समाजातील लोकांना फिटनेस बद्दलचे धडे देत आहेत. त्यांच्या कार्याचा त्यांनी गौरव केलाय. खूप मोठी गोष्ट आहे ही. औरंगाबादमधून म्हणजे संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर म्हटलं पाहिजे, बरोबर, छत्रपती संभाजीनगरमधून काही मंडळी आलेली आहेत, त्यांच्या कार्याचा गौरव आहे. त्यांच्या कार्याचा गौरव पुण्यासारख्या संस्कृतीचं शहर असणाऱ्या, सांस्कृतिक शहर असणाऱ्या ठिकाणी होणं म्हणजे त्यांना कितीतरी मोठं बळ देऊन जातोय. या ताई बसल्यात, त्यांना इतक्या तरुण वयामध्ये छान काहीतरी काम केल्याबद्दल कविता लिहिताय तुम्ही,
समाजसेवा.
समाजसेवा करतात, की मदत फाउंडेशन, त्यांना आज पुरस्कार मिळाला. म्हणजे सगळ्यांनाच अगदी इथे जेवढी मंडळी बसलीत त्यांना कोणत्या ना कोणत्या कार्यासाठी त्यांच्या अगदी तरुणपणात, मध्यवयात किंवा उतार वयामध्ये पुरस्कार देऊन मराठबोलीने कौतुक केलंय, त्यांचा सन्मान वाढवलाय. म्हणून आपल्या सगळ्यांचं अभिनंदन.
आता एक चौथा आणि शेवटचा मुद्दा, जास्त न घेता, कारण भरपूर बोलायचं आहे, बरं आहे, धन्यवाद. मला आज काहीतरी ह्या मंचाने शिकवलंय आणि ते मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे. तुम्ही सगळ्यांनी कामं केलीत, कर्तृत्व केलं आणि तुम्हाला आज इकडे पुरस्कार मिळाला. किती छान वाटलं, बरं वाटलं. मी काहीतरी चांगलं काम केलं, मी माझं कुटुंब चांगलं चालवलं, मी माझं साहित्यामध्ये चांगलं काम केलं, मी चांगल्या कविता लिहिल्या, मी चांगले फिटनेसचे धडे दिले, मी शिक्षक म्हणून चांगलं काम केलं. अशा विविध स्तरामधल्या मंडळींना त्यांचं चांगलं काम केल्याबद्दल आज इकडे पुरस्कार मिळाले. पण मला काय शिकायला मिळालं ते मी सांगतो. 19व्या वर्षी, 19 वर्षांपूर्वी ही संस्था स्थापन करायची मराठबोली. प्रत्येक वर्षी असे कार्यक्रम घ्यायचे आणि त्या कार्यक्रमांचं जे महत्व आहे ते वाढवायचं, परंतु कुठेही आणि कुठेही पिक्चरमध्ये यायचं नाही. अहो, आपल्या घरामध्ये आपल्या मुलाने जर शाळेमध्ये चांगले मार्क्स आणले तर तो म्हणतो, बाबा बघा ना, मला असेच चांगले मार्क्स मिळाले. आपल्या पत्नीने चांगली कविता केली तर आपण म्हणतो, अरे वा छान लिहिलंय, तिला सांगायचं असतं. आपण स्वतः काही चांगलं काम केलं, प्रमोशन झालं, कोणी आपल्याबद्दल काही चांगलं बोललं, म्हणजे अगदी चार मित्रांमध्ये आपण गप्पांना बसलोय आणि अरे वा तू चांगलं काम केलंस, तर आपल्याला वाटतं अरे वा माझं कौतुक झालं, आणि ते आपण घरी येऊन सांगतो. parmeshwar umardand सर गेली 19 वर्ष हे काम अव्याहतपणे करतायत आणि ह्या स्टेजवर बसत नाही तो. साहेब, आमच्या सगळ्यांच्या वतीने तुम्हाला सलाम. खूप मोठं काम करताय तुम्ही, ती धावपळ करताय आणि तिथून त्या बाजूच्या रूममधून सगळं मॅनेज करताय. खूप मोठी गोष्ट आहे साहेब. इतकं इतकं आणि इतकं साधं, स्वच्छ, निर्मळ राहणीमान मला बघायला मिळालेलं नाहीये. खूप चांगलं तुम्ही आज शिकून गेलायत आम्हाला सगळ्यांना. निश्चितपणे मला वाटतं हे जे तुमचं काम आहे, हा जो तुमचा स्वभाव आहे, तो आम्हा सगळ्यांना प्रेरणा देतो आणि चांगलं वागायला शिकवतो. आपण सर्वांनी उमरदंड सरांच्या कर्तृत्वाबाबत त्यांच्यासाठी उठायचं आहे, उभं राहायचं आहे आणि जोरदार टाळ्या वाजवायच्या. उमरदंड सर, तुम्ही जर इथे आलात स्टेजवर तर आम्हा सगळ्यांना मिळून आपला एक छानसा सत्कार करायचा आहे.
या ना, या.
डॉक्टर mangesh aamle सर, त्याचबरोबर येलूरकर सर या सर्वांनी या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली. सर, आपलंही खूप खूप आभार आणि धन्यवाद. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी जी मराठबोलीची संपूर्ण टीम आहे, जिनं या कार्यासाठी, या आयोजनासाठी, नियोजनासाठी अहोरात्र कष्ट केले, त्या संपूर्ण पदाधिकाऱ्यांचं, संपूर्ण टीमचं मी या ठिकाणी आभार मानतो.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.